हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज माझ्यासाठी भरपूर खुशीचा दिवस आहे. तर त्याचा आज तिसरा गुरुवार पण आहे, माझा उपवास आहे आणि माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसत असेल भरपूर खुश आहे मी ख खरंच. कारण सगळं म्हणजे जे आता मला काय <laughs> सांगायचं ते मला सुचत नाही आहे, काय बोलावं काय नाही ते. तर एवढं सांगेल की माझ्यासाठी भरपूर खुशीचा दिवस आहे. तर तुम्हाला कारण सांगते काय झालं काय नाही ते. तर आज आम्ही गेलो होतो, तुम्हाला तर माहिती घेतोय, फर्स्ट प्रॉपर्टी आहे आपली, घर घेतोय. तर ते घराचं पण मी तुम्हाला दाखवलं होतं, घर घ्यायचं आहे असं तसं, पण प्रॉब्लेम येत आहेत हे ते सगळे प्रॉब्लेम तुमच्यासोबत शेअर केले होते मी. आणि त्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व पण होते, सॉल्व होत गेले, आपण करत गेलो ते सॉल्व आणि प्रॉब्लेम सॉल्व झाले. पहिली गोष्ट, ह्यांचं लोन होत नव्हतं, ते लोन झालं. त्यानंतर वेगळे अजून काय काय बरेचसे प्रॉब्लेम होते, मी काय तुम्हाला सांगत बसत नाही आता सगळेच काय काय. तर सगळे प्रॉब्लेम सुटत गेले, सोडवत गेलो आम्ही दोघं मिळून. घरच्यांचा सपोर्ट म्हणजे माझ्या मम्मी पप्पांचा, ह्यांचा मानसिक सपोर्ट होता, त्याच्यामुळं मग झाले सगळे प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह झाले. आणि फायनली आपलं जे घर घेत होतो आपण, तर ती फायनली आपलं घर आधी मी बुक केलं होतं पैसे वगैरे देऊन, तर आता रजिस्ट्रेशन झालं आज. तर आज या पहिल्या चांगल्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी घराचं रजिस्ट्रेशन झालं आणि ते खूप महत्त्वाचं होतं रजिस्ट्रेशन होणं. तर आज ते रजिस्ट्रेशन झालं, मनाला खूप शांतता वाटते आता, कारण खूप टेन्शन होतं, तुम्हाला माहिती आहे, भरपूर टेन्शन होतं, काय करावं कसं करावं हेच नव्हतं कळत. आणि हे चालू असताना आता ह्याच्यामध्ये चांगली गोष्ट घडली, ते म्हणजे घराचं रजिस्ट्रेशन झालं, घर आपल्या नावावर झाले फायनली. <laughs> तर खूप भारी वाटतं, खूप आनंद झाला आहे. घरच्यांना सगळ्यांना मी घेऊन गेले होते रजिस्ट्रेशनला, म्हणजे आम्ही दोघं आईंना आणि पप्पांना त्याच कारणासाठी बोलवलं होतं, तिथं गावाला गेले होते, पण त्याच कारणासाठी बोलवलेलं की रजिस्ट्रेशन आहे, एवढं महत्त्वाचा दिवस आहे. मग म्हटलं तुम्ही या, आणि मग ते आले, ते पण मा म्हणजे ह्याला मान राखून आले की म्हणले हा कधी असेल ते आम्हाला सांगा, येतो आम्ही. मग त्यानंतर भाऊजींना पण घेऊन गेलो आम्ही, की भाऊजींना पण म्हणजे नाही का एक भाऊ पाहिजे, एक तर गावाला आहे पण दुसरा पाहिजे, मग त्यासाठी मग त्यांना पण घेऊन गेलो आणि सगळे खुश झाले, आम्ही खुश झालो. रजिस्ट्रेशन आत्ता करून आलो आम्ही.
किती वाजले, साडेआठ वाजता रजिस्ट्रेशन करून आलो, साडेआठ पावणे नऊ वाजता. एवढा वेळ लागला रजिस्ट्रेशन करण्यासाठी. नाही पावणे आठ नाही, किती सव्वा नऊ वाजले, सव्वा नऊ वाजले घरी यायला आम्हाला, सव्वा नऊ वाजले होते. आणि गेलो होतो आम्ही सातला, आणि तेवढा वेळ म्हणजे सह्या वगैरे सह्या वगैरे चाललं होतं त्याचं. तर खूप भारी वाटलं, खूप भारी. म्हणजे आता सध्या माझं डोकं दुखतंय माहिती आहे, भूक लागली म्हणून फराळाचं अजून म्हणजे अजून मी उपवास सोडलेला नाही आहे, पण तरी पण ह्या ह्याच्यामध्ये माझं डोकं दुखतंय हे सुद्धा मला जाणवत नाही आहे <laughs> एवढं. आणि माझ्या चेहऱ्यावरचं ते खुशी दिसत असेल तुम्हाला, मी किती खुश आहे सध्याला. फर्स्ट प्रॉपर्टी आहे आणि भरपूर अडचणी होत्या, त्याच्यामुळे ती अडकत अडकत गेलं होतं, नाहीतर खूप दिवसापासून झालं असतं आधी आधीच आतापर्यंत आपण तिकडं राहायला गेलो असतो, पण काही अडचणी होत्या त्याच्यामुळे मग हळूहळू. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम पण होतं, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट होता, मानसिक सपोर्ट होता की ताई होईल व्यवस्थित, तू काही टेन्शन नको घेऊ, सगळं व्यवस्थित होणार. हे तुमचा जो विश्वास होता माझ्यावरचा तो सार्थकी ठरल्यासारखं वाटतं आता मला. आणि तुम्हाला आनंद वाटतं, म्हणजे तुमच्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतं की फायनली आपलं रूमचं काम झालेलं आहे आणि फायनली रजिस्ट्रेशन झाले. आणि रजिस्ट्रेशन हे सगळं म्हणजे रजिस्ट्रेशन होणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. लोन लोन वगैरे सगळं होतं आणि मग तेव्हा मग रजिस्ट्रेशन वगैरे ते भारी वाटतं. त्या शब्दात मी नाही सांगू शकत माझा आनंद कसा मांडावा हे नाही मला कळत. आणि त्या त्या ह्याच्यामध्ये आनंदाच्या भरात माझ्या तोंडातून कोणते पण शब्द झाले <laughs> एवढा आनंद झाला. तर म्हटलं तुमच्यासोबत आनंद शेअर करावा. तर झालं एकदाचं. खूप अडचणी होत्या, देवापुढे साकडं काय घातले, कितीतरी वेळा रडले पडले ह्या सगळ्या टेन्शनमुळे, पण फायनली झालं आणि ते महत्त्वाचं झालं, ते महत्त्वाचं. म्हणजे एक प्रकारे मी ठरवलंच होतं काही काही पण होऊ दे, काही पण होऊ दे, तरी मी स्वतःचं करणारच, स्वतःचं हे करणार. आता माझे मिस्टरने आम्ही आता यांचं म्हणजे खूप क्रिटिकल होती केस, भरपूर क्रिटिकल, कारण त्यांच्या अंगावरती अगोदरच लोन होतं. ते लोन म्हणजे हप्ता तेवढा आणि एक दोन एक दोन लोन होते, मग त्यातलं एक मी लोन हे केलं, बंद केलं, जे छोटं लोन होतं ते मी स्वतः बंद केलं. आणि त्यानंतर मग मोठं लोन आहे सध्या. आणि तरी पण आपलं घराचं काम झालं. कुठून तरी देव मार्ग दाखवतो आणि म्हणजे ह्याच्यावरती विश्वास पटला. आता कितीतरी रस्ते जरी बंद झाले असले तरी तो शेवटचा एक आशेचा किरण असतो. आणि फक्त आपली ना हे नाही, आपल्यावरचा विश्वास नाही डलू द्यायचा. आणि आपण जी पावर असते आपली, will power म्हणतात त्याला, तर ती आपली स्ट्रॉंग पाहिजे. कोणतं पण काम होणार, कोणतं पण कसल्या कोणत्या पण ह्याला आपण सामोरे जाणार, बरोबर का नाही? तर भारी वाटते <laughs> सगळ्यांना. तर सगळ्यांना पेढे वगैरे, तिथं नाश्ता वगैरे दिला सगळ्यांना, पेढे वगैरे दिले, पेढे वगैरे घरी आणले होते. काय का दीदी? आता आता मी स्वयंपाक करते. अर्धा स्वयंपाक मी करून गेलते, अर्धा राहिला होता. तर आल्यानंतर आता म्हणलं टोमॅटोची चटणी वगैरे बनवते. टोमॅटोची चटणी पण झाली. पूजा देव वगैरे मांडलेली पूजा. तर आता चला उपवास वगैरे सोडतो. आज एकदम छान दिवस, गुरुवारच्या दिवशी हे छान काम झाले त्याचं. तर चला या मस्तपैकी जेवायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, thank you for watching.